नमस्कार मित्रांनो, स्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र आदीद्वारे ज्येष्ठ नागरिकांचे मानसिक तथा कौटुंबिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्याच्या दृष्टीने त्यांना वयोमानापरत्वे भेडसावणाऱ्या आरोग्यविषयक विविध समस्येवर मात करून त्यांचे जीवनमान सुखकर व गतिमान करण्याकरिता राज्यातील पासष्ट वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांकरिता मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्यास राज्य शासनाने मान्यता दिली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री वयोश्री योजना काय आहे हे सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या अकरा कोटी चोवीस लाख असून त्यापैकी सद्यस्थितीत पासष्ट वर्षे व त्यावरील अंदाजे एकूण एक कोटी पन्नास लाख ज्येष्ठ नागरिक आहेत. आज मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना विविध आजाराचा सामना करावा लागतो. केंद्र शासनाने सुरू केलेल्या योजनेच्या धर्तीवर दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच बी पी एल संबंधित दिव्यांग दुर्बलताग्रस्त ज्येष्ठ नागरिकांना शारीरिक अक्षमतेनुसार सहाय्य साधने, उपकरणे पुरवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आली आहे. आता आपण जाणून घेऊया नेमके या योजनेचे स्वरूप काय आहे. तर ज्येष्ठ नागरिकांना चष्मा, श्रवणयंत्र, tripod stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी सहाय्यभूत साधने, उपकरणे खरेदी करता येणार आहेत. मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी योगोपचार आदीचा लाभ घेता येईल. या योजनेकरिता राज्य शासनाने शंभर टक्के अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार असून पात्र लाभार्थ्यांना एक वेळ एकरकमी तीन हजार रुपयाचा लाभ देण्यात येणार आहे. केंद्र शासनाच्या कार्मिक विभाग तसे राज्य शासनाद्वारे नोंदणीकृत उपचार केंद्र, मनस्वास्थ्य केंद्र, मनशक्ती केंद्र, प्रशिक्षण केंद्राचा ज्येष्ठ नागरिकांना लाभ घेता येणार आहे. लाभार्थ्याच्या पात्रतेचे निकष काय आहेत? तर ज्या नागरिकांची एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस अखेर वयाची पासष्ट वर्षे पूर्ण झाली आहेत असे नागरिक या योजनेकरिता पात्र समजण्यात येतील. ज्या व्यक्तीचे वय पासष्ट वर्ष आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तीकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा आणि आधार कार्ड नोंदणीची पावती असणे आवश्यक आहे. लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसल्यास ओळख पटवण्यासाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. लाभार्थ्याचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न दोन लाख रुपयाच्या आत असणे आवश्यक असून याबाबत लाभार्थ्याने स्वयंघोषणापत्र सादर करावे. निवड किंवा निश्चित केलेल्या जिल्ह्यात एकूण लाभार्थ्यांच्या संख्येपैकी तीस टक्के महिला असणार आहेत. अर्जदाराने मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोताकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसल्याबाबतचे स्वयंघोषणा प्रमाणपत्र सादर करावे लागेल. मात्र दोषपूर्ण, अकार्यक्षम उपकरणे आदीच्या बदलीला अपवाद म्हणून परवानगी दिली जाऊ शकते. पात्र लाभार्थ्याच्या बँक खात्यात तीन हजार रुपये जमा झाल्यावर विहित केलेली उपकरणे खरेदी केल्याचे देयक तसेच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्याचे प्रमाणपत्र तीस दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाजकल्याण यांच्याकडून प्रमाणित करून घ्यावे. संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्थामार्फत विकसित पोर्टलवर तीस दिवसाच्या आत अपलोड करावे. अर्जासोबत आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयीकृत बँकेचे पासबुक, पासपोर्ट आकाराचे दोन छायाचित्रे, स्वयंघोषणा प्रमाणपत्र, शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे योजनेचे लाभ घेण्यासाठी आवश्यक असणार आहेत. योजनेची अंमलबजावणी, लाभार्थ्यांची निवड करणे, लाभार्थ्याकडून आवश्यक कागदपत्राची तपासणी करणे, लाभार्थ्याचे आधार क्रमांक, बँक खाते याची माहिती गोळा करणे आदी कामे नोडल एजन्सी केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्था यांच्या माध्यमातून आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याद्वारे करण्यात येणार आहे. तसेच लाभार्थ्याची निवड, योजनेची अंमलबजावणी आणि देखरेख करण्याच्या उद्देशाने ग्रामीण भागाकरिता जिल्हाधिकारी व शहरी भागाकरिता आयुक्त नगरपालिका यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्य तपासणीद्वारे लाभार्थ्याची निवड करण्यात येणार आहे. ही योजना वृद्धापकाळातील आरोग्यविषयक समस्या दूर करून आनंदी जीवन जगण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण मुख्यमंत्री वयोश्री योजना म्हणजे काय हे जाणून घेतलं. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.